भारत विकास परिषदेच्या नवभारत फाउंडेशननं अवघ्या 4.5 तासात 892 दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम पाय बसवून दिले. या विश्वविक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डनं घेतली आहे. त्याचे प्रमाणपत्र मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भारत विकास परिषदेला भांडारकर संस्थेतील खुल्या सभागृहातील भव्य सोहळ्यात प्रदान करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार सिद्धार्थ शिरोळे, सागर ढोले पाटील, राजेश पांडे, भारत विकास परिषदेचे दत्ता चितळे, विनय खटावकर, राजेंद्र जोग उपस्थित होते. पुण्यातील ढोले पाटील शिक्षण संस्थेच्या खराडी येथील महाविद्यालयात राज्यस्तरीय शिबिर घेण्यात आले. यामध्ये झालेल्या विश्वविक्रम भारत विकास परिषद नवभारत फाउंडेशनचे दत्ता चितळे यांनी ढोले पाटील शिक्षण संस्थेचे सागर ढोले पाटील यांच्या नावावर नोंदविला गेला.
ठीक आहे, जयपूर फूटमध्ये ते झेरॉक्स मशीन सारखं झालेलं आहे, ब्रँड झाला आहे. आपण जयपूर फूट nowadays it is outdated technique. Yes, आता आपण ॲडव्हान्स कृत्रिम मॉड्युलर पाय देतो. कलियुगात किंमत सांगितली की समजेल. ज्या कृत्रिम पायाची किंमत बाहेर कमर्शियली 50,000 प्लस, हो, 50,000पेक्षा जास्त आहे, असा कृत्रिम पाय आपण दिव्यांगाला मोफत देतो. अशा पद्धतीचा हा. आणि ह्याच्या मागे भूमिका नरसेवा नारायण सेवा. आज जे आपण प्रतिमा पूजन केलं, त्याच्यासमोर पाद्यपूजा आहे. आपण जसं परमेश्वराच्या पायाची पूजा करतो, त्याप्रमाणे आम्ही दिव्यांगामध्ये ईश्वर पाहतो. आणि आज माननीयांनी त्या परमेश्वर रूपी दिव्यांगाच्या कृत्रिम पायाची आज पूजा केलेली.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या देशाचे, विश्वाचे परमपूज्य सरसंघचालक मोहनजी भागवत ज्या दिवशी ढोले पाटील एज्युकेशन सोसायटी आणि कॅम्पसमध्ये येऊन आमच्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्यांना आशीर्वाद देऊन गेले, त्या दिवशी आम्ही ठरवलं की ही कार्यक्रम नाही, ही सेवा करायची. आम्हाला कुठलं रेकॉर्ड नव्हतं करायचं, काय नव्हतं करायचं. या एका सारांशामध्ये तुम्ही मला सांगितलं की गिनीज वर्ल्ड बुक रेकॉर्डचं तुम्ही माहिती द्या, पण या एका सारांशामध्ये मी तुम्हाला सगळं सांगतो. ह्याच्यात सगळं आलं की त्याची सुरुवात कशी झाली, काय झाली. कारण एखादा वर्ल्ड रेकॉर्ड करत असताना, 185 देशामध्ये हे जर रेकॉर्ड करत असताना मला 3 मिनिटं चितळे काका बोलायचं तर काका नाही सांगताय, <laughs> कारण ते वर्ल्ड रेकॉर्ड आहे. त्यासाठी आपण वेगळा कार्यक्रम निश्चित घेऊ. आम्ही त्याची पुस्तिका केली, एक फिल्म डॉक्युमेंटरी तयार केलेली आहे. कारण त्याच्यामध्ये एक गडचिरोलीपासून काल तर मला सांगता येईल, पहिला दिव्यांग आमचा 96, वय वर्ष 96, आंबे म्हणून, त्यांना आम्ही दोन्ही पाय लावून पहिले गेले. त्याच्या मुलांचे आम्ही बराच व्हिडिओ इथं दाखवला होता, पण वेळेच्या कारण असताना आम्ही काही दाखवू शकत नाही. पण ते निश्चित तुम्हाला आम्हाला तरी तुम्ही वेळ द्या. तुम्ही बराच वेळा मला सांगितले संस्थेत येणार आहे, त्यानिमित्त मला एकदा तुम्ही संस्थेत वेळ द्या.
ही संस्था काम करते आहे, तो विचार हा सेवेचाच विचार आहे.
सेवा है यज्ञ कुंड समिधा सम हम जले, ध्येय महासागर में सरित रूप हम मिले, लोक योग क्षेम ही राष्ट्र अभय गान हो, सेवारत व्यक्ती व्यक्ती कार्य काही प्राण हो, हे सांगणारी ही आमची विचार पद्धती आहे. त्यामुळे सेवेचाच विचार घेऊन जे काम करतात त्यांच्याकरता रेकॉर्ड हा बनवावा लागत नाही. तो त्यांच्या कामामध्ये एक विसावा असतो. त्यांच्या कामातलं त्याला आपण एक स्टेशन म्हणू शकतो, ते स्टेशन असतं, पण त्यांचा प्रवास हा कधीच थांबत नाही. तो प्रवास अखंड असतो. त्या अखंड प्रवासातला एक दिवस म्हणून आज आपण या दिवसाकडे पाहू शकतो. मला विश्वास आहे की रौप्य महोत्सवी वर्षी हा रेकॉर्ड आपण या ठिकाणी तयार केला, पण आपला रेकॉर्ड आपणच मोडणार आहात याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
विश्वविक्रमी दिव्यांगांमध्ये सुमारे 200 महिलांचा देखील समावेश आहे. यावेळी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करता समन्वयक मिलिंद वेर्लेकर तसेच दिव्यांगांच्या वैद्यकीय तपासणीकरिता डॉक्टर तापडिया, डॉक्टर मिलिंद गांधी, डॉक्टर नागपूरकर आदी उपस्थित होते. यापूर्वीचा विश्वविक्रम गुजरातमध्ये 2021 साली 8 तासात 710 दिव्यांगांना कृत्रिम पाय बसविण्याचा झाला होता. Disha News bureau, Nashik.